kalyan येथील कोळीवली गावातील कुस्तीपटू कैलासवासी बळीराम महादू कारभारी यांचे सुपुत्र तसंच ठाणे जिल्हा कायाकिंग व कनोईंग असोसिएशनचे सचिव आणि ठाणे जिल्हा साहसी खेळ संघटनेचे अध्यक्ष अजित कारभारी यांनी ब्रिगेडियर सौरभ सिंग शेखावत यांच्या प्रोत्साहनाने रशियामधील एरोग्लँड कोलमान येथे 36°C degree तापमानात एल 410 या हवाई जहाजातून 5100 मीटर आकाशात छत्रपती शिवाजी महाराजांना साहसी मानवंदना देत प्रथम भारतीय नागरिक हे ठरले आहे. कर्नल कोस्ट्या क्रोशिव 27,000 जंप मास्टर रशियन आर्मी स्कायडायव्हिंग मुख्य प्रशिक्षक आर्मी बेस व युनायटेड स्टेट पॅराशूट असोसिएशन अमेरिकेचे स्कायडायव्हिंग प्रशिक्षक राहुल देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राचे अजित कारभारी विभागीय क्षेत्ररक्षक नागरिक संरक्षण आणि नवी मुंबई समूह ठाणे यांनी सहभागी कामगिरी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. या कामगिरीबद्दल आता ठाणे जिल्हा एकविध क्रीडा महासंघाचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे, कार्याध्यक्ष मुकुंद भोईर, उपाध्यक्ष मिलन वैद्य, घटना समिती अध्यक्ष श्रीराम पाटील आणि महासचिव मालोजी भोसले यांनी कौतुक केलं आहे.
Konkan आसह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.